सगळ्यांचं Gauris kitchen marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. बघूनच कळलं असेल आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत खमंग अशा अळूच्या वड्या. खमंग कुरकुरीत अळूच्या वड्या सगळ्यांनाच आवडतात, कोणाला आवडत नसतील असं होणारच नाही. अशाच नवनवीन रेसिपीज सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता दिसायला अळूच्या वड्या कसल्या मस्त दिसत आहेत. तुम्ही चपातीबरोबर भात भाजी खाताना तोंडी पण लावू शकता. आज अळूच्या वड्या आपल्याला आई करून दाखवणार आहे तिच्या पद्धतीने.
चला आता आपल्याला आळूच्या वड्या करायच्यात. आळूच्या वड्यासाठी आपल्याला काय करायचं आहे का, ताटात सामान घेतलंय काढून. एक चमचा जिरं घेतलंय, दोन लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या तर कुड्या घेतल्या तर मिरच्या, कोथिंबीर, मीठ. आता ही बारीक करून घेऊ आपण. पीठ घेतलंय आणि इथं आळूची पानं. आता आपण ही बारीक करून आणून ह्यात मिक्स करू. आता आपण काय करू, हे दांडीतनं मागचं चाकूच्या साहाय्याने असं काढून घेऊ, म्हणजे आपल्याला भरायला सोपं पडतात. असं काढून घेऊ आपण सगळं आणि पानं धुवून घेऊ. हे काय असं काढायचं सगळं, आता ह्याच्यात टाकायचं. ही धुवून घ्यायची पानं चांगली काळा काळा धुवायची, मग भरायला घ्यायची आपण. पीठ काढू आणि मग भरू. असं सगळं काढून घ्यायचं. घ्यायची घाण हे असते पानाला, मवा हे असतो, म्हणून आपण धुवून घेऊ खळा खळा. हे काय पाणी असं वतायचं, सगळे पानं धुवून घेऊ आपण. धुवून घेतली. आता आपण काय खूप झाले, आता ही मिरची बारीक केली आपण, पिठाचा कालून घेऊ. हो का, ही मिरची बारीक केली आपण, बघू हो का. ते मगाशी दाखवलेलं सगळं एकत्र करून बारीक आणलंय, ह्या टाकायचं हे सगळं असं. हा, आता आपण हे मळून घेऊ. असं कालवायचं सगळं आणि पीठ मळायचं असं. आणि पानं बारकी बारकीच आहेत बघा, आमच्या रानात होती ते आणल्यात गावरान पानं इथं, मोठी नाही तसली. इलायची पानाची म्हणलं का नाही चरचर करते, नरड्यात बी जळ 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 करतं. मग त्या मग गावरान पानं आहेत त्या, मग तुम्ही म्हणता नाही तर कशी काय एवढी बारकी पानं आहेत, गावरान पानं आहेत. मग असं कालून घ्यायचं सगळं पीठ, असं कालवायचं. आता आपण आळूच्या वड्या करू, तुम्हाला दाखवते करून, तुम्ही पण करा. आवडल्या तर सांगा आम्हाला कशा झाल्या त्या. आता आपण ही पानं भरून घेऊ. आता आपण ह्या पोळपाटावर भरून घेऊ पानं, अशी टाकायची. आणि काय करायचं, हिरवी मिरची जरी नसली, लाल तिखट असलं, चटणी असली तरी टाकली तरी चालतं, अशा भरायच्या. आणि आपण काय दोन दोन पानाच्या करणार नाही, पाच सहा पानाचं करायचंय आपल्याला, दोन पानाचं नाही करायचं. बघा आता माझी मी कशी करते ती पानाची वडी, तुम्ही बघू शकता. काय होतं, बारीक पान आहेत ना त्याच्यामुळे ती लय बारीक वडी होती, मग ते उकडायचं आणि हे मग लय होतंय. मग असे टाकायची पानं, चार पाच सहा आठ पानं टाकायची, म्हणजे काय होतं चांगली वडी होती मोठी.
आपण आता ही वेगळीच पद्धतीने करायची. आता ही आळूची वडी आपण काय करायचं, लय मोठी करायचं, अशी पानं टाकायची पाच सहा, अशा भरायची, सगळी पानं भरायची अशी. भरपूर बेसन लावायचं. आता कुठं लावलं आणि कुठं नाही म्हणलं की ते काय होतं, चिटकत नाहीत पानं आपली. हा का झालं लावून आता बस, आता एवढंच. आता हे तर आपण असं दुमतो. हो का, अशाच पद्धतीने सगळे आपण ही पानं आहेत ते अशा भरून घेऊ सगळ्या. आता आपण अशा सगळ्या वड्या भरून घेऊ. हो का, अशा ताटात भरायच्या, अशा ताटात काढून घेऊ. अजून एक भरून दाखवते तुम्हाला. बघा आता आम्ही कशी भरते ती, लक्ष देऊन बघा. हे काय असं भरायचं. अहो आमच्यात कसं आहे, आमच्यात खो खाऊ वाटले की सांगतात पोरं करायला, त्यामुळे आम्ही करतो, सारखे करतो आळूच्या वड्या. आणि खायला पण चांगल्या लागतात, चवदार ना. आणि तळायच्या नाही तर परतून काढायच्या, तळून काय चव जाते, अजिबात चव लागत नाही तळ्यावर. अशा वड्या केल्या का नाही तुम्ही तळू शकता, उकडून काढू शकता, परतू शकता. अगर तव्यात जरी तुम्हाला भाजायचे असले तरी तेल टाकून कमी गॅसवर भाजू शकता. लय प्रकार आहेत हे वड्या करायचं, जसं तुम्हाला करायचं तसं. पण आम्ही काय करतो, उकडून परतून काढतो, तळत पण नाही. आणि तुम्हाला जर कुरकुरीत जर आवडत असल्या तर तुम्ही तळ्या तरी चालतंय तेलात. गावरान पान आहेत ना घरची, त्याच्यामुळे तसं होतंय. असं भरा येणार ना, लहान लहान पान आहे त्याच्यामुळं. आणि ती मोठी असतात ती इलायती असतात, ती नाही चव देत खायला. मला म्हणला मुलगा आमचा, आई मला आळूची वडी खायची, आळूची वडी कर. मग म्हणलं चालतंय बाबा, आण पानं. मग त्याने येता येता आणली, रानात गेलता. मग म्हणलं करावं आळूची वडी. हे काय असं करायच्या. आणि हे तर परत थोडं राहिलं का नाही हे चिटकत नाही, मग इथं थोडं आपण बेसन लावून घेऊ. असं असं लावायचं म्हणजे चिकटतंय. हे काय अशी, हो का, चिकटलं का नाही बघा बरं. झाली का नाही आपली आळूची वडी किती भारी वाटते काय आपली गावरान पानं बारकी बारकीत म्हणून मोठ्या पानासारखी झाली का नाही.
करू वड्या उकडाय घालू. ह्या पातेल्यात पाणी होतं एक तांब्या पातेल्यात पाणी ओतले. आता आपण गॅस पेटू. ही पातेलं ह्याच्या मांडू. पातेल्यात पाणी ओतलंय, गॅसवर ठेवलंय, ते तापूस आपण ह्याला तेल लावून घेऊ. ह्या चाळणीला असं चौकट तेल लावायचं म्हणजे आपली वडी चिटकत नाही. हे काय असं ह्या चाळणीला. आता ही चाळण आपण ह्याच्यावर मांडू. पातेल्यावर चाळण मांडली, पाणी उकळलंय आपलं आतलं. आता आपण ही वड्या आहेत का नाही ते ह्या चाळणीत मांडू, म्हणजे उकडून निघते ना आपल्या. हो का, अशा मांडायच्या, अशा मांडायच्या सगळ्या झाल्या आता मांडून आपल्या. आता आता ह्याला झाकून ठेवू म्हणजे उकडते ना आपल्या. दहा मिनिटं लागतात उकडायला. उकडू आता, फुल गॅस केलाय मी. बघू आता आपण उकडल्यात का, उघडू. आलंय उकडत, पण आणि दोन तीन मिनिटं ठेवू आपण, म्हणजे चांगलं निबार थोडंसं चिकटतंय. झाकून ठेवू आपण. आणि चला आता आपल्या वड्या काढून घेऊ, उकडल्या असत्या. हो का, आपल्या वड्या उकडल्यात. आता गॅस बंद करू. गॅस बंद केलाय. आता आपण कशाने तरी धरून खाली घेऊ अशा. आता आपण हे एका ताटात काढून घेऊ काढून घेऊ. हो का, आपल्या कशा उकडल्यात, हो का, चिकटतात का तरी किती भारी उकडल्यात. हो का, खमंग वास येतोय ह्याचा चांगला मस्त. सगळं आता हे थोडे वेळ गार करू आपण. गार केल्यावर कापू, गरम गरम नाही कापायचं. चला आपण आता हे कापून ह्याचा तुकडं करून घेऊ. असं बारीक बारीक तुकडं करून घ्यायचं चाकूने. हो का, असं बघा वडी कशी झाली. दोन पानाचे म्हणले एवढ्या लेवाटे होतच नाहीत. हो का, बघू शकता तुम्ही वड्या बारीक. हे तुम्ही तळल्या तरी चालत्यात, परातल्या तरी चालत्यात आणि अशा खाल्ल्या तरी चालत्यात. आपण मग असे तिखट मीठ टाकले त्यामुळे हो का सगळ्या कापून घेऊ आपण अशाच. हो का, असं काप करून घ्यायचं सगळ्याचं. हो का, कसं काप झाल्यात बघा बरं. उकाळ आपली वडी उकाडली का नाही असं काप निघतात. नाही उकाडली की मग ती चिकलावणी होती वडी. त्याच्यामुळे चांगलंच अशी उकडून द्यायच्या चांगल्या. आमच्या पोरांना तर लय आवडतात बघा ही वड्या, सारख्या मला करायला होत्यात. हो का, असं काप. आता हे आपण परतून घेऊ. हो का, कशा निघल्यात बघा.
चला आता आपण परतून घेऊ. तेल होतो आता कढई ठेवली गॅसवर. तेल किती? तेल होतं दोन पळ्या. हे तेलाच्या किटलीत नसतात का पळ्या, ते दोन वतायच्या. हे तेल तापून द्या. तेल तापल्यावर आपण त्यात जिरी मोहरी टाकू. हे आपलं ह्यात जिरी मोहरी टाकू आपण. हे तिखट मीठ घेतलेलं आहे ना, ते त्यात टाकू आपण. ह्यात तिखट मीठ टाकून हे हलवून घेऊ असं. आता ही वड्या आहेत का नाही, ती वड्या टाकून घेऊ ह्यात. अशा हलवू. हे काय अशा हलवायच्या, सारख्या हलवायच्या. तुम्हाला तुमच्या आवडीने अनुसार करा. तुम्हाला जर तळून आवडत असल्या कुरकुरीत तर तळून करा, पण ही पण छान लागतात खायला. ही पण करून बघा, तर ही तळल्या तरी चालतात तेलात. तुम्हाला जसे आवडेल तशा करा. आमच्या तळ्याला खात नाही तेलकट जास्त, म्हणून आम्ही असं परततो. अशा हलवायच्या. हो का बघा, तुम्ही बघू शकता कसल्या झाल्या. आणि आपण ह्यात थोडी कोथिंबीर टाकू. अशी कोथिंबीर टाकून हलवायच्या. हो का, हे खायला पण इतकी भारी लागते ना, चवदार. हो का कशी दिसते. हो का बघा तुम्ही वडी. हो का, हो का बघा, तुम्हाला आवडल्या, तुम्हाला चांगल्या लागल्या की आम्हाला कळवा, सांगा छान झाल्या म्हणून. आमच्या तर झाल्या बघा तयार वड्या झाल्या. आता ताटलीत काढून घेऊ आपण. ताटलीत अशा सगळ्या वड्या काढून घ्यायच्या ताटलीत. हो का, हो का झाल्या आपल्या वया वड्या तयार. हो का, एक तुम्हाला मोडून दाखवते. हो का, हो का कशा झाल्यात, मस्त झाल्यात. या खायला. आवडल्या का तुम्हाला? बघा हो का कशा दिसत्यात. आवडल्या की आम्हाला सांगा छान झाल्यात म्हणून. मस्त लागतात बघा खायला पण. आता आम्ही पण बसणार आहे जेवायला. जेवायचं टायमिंग झालंय आता आमचं पण. गरम गरम खायच्या, छान लागतात. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अगं आई, सरप्राईज नाही, सबस्क्राईब असतं.
अगं मला म्हणा येत नाही ना, काहीतरी आपलं असू दे, काय नाही होत. कळतंय त्यांना बी, बघतात त्यांना बी.
बर बर, करतो मग चॅनलला सरप्राईज.
हा.